बदलापुरातील एका माजी नगरसेवकाकडे पन्नास लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. फिर्यादी माजी नगरसेवकाला त्याचे एका महिलेसोबतचे अश्लील फोटो पाठवून आरोपींनी पन्नास लाख रुपयांची खंडणी मागितली होती. खंडणी न दिल्यास महिलेसोबतचे अश्लील फोटो, व्हिडिओ कुटुंबियांना आणि नातेवाईकांना पाठवून बदनामी करू अशी धमकी आरोपींनी माजी नगरसेवकाला दिली होती. या प्रकरणी माजी नगरसेवकाच्या फिर्यादीवरून बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चार पथके तयार करून तपास सुरू केला. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे परराज्यात जाऊन पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवली. अखेर या खंडणी प्रकरणात चार आरोपींच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले आहे. तसेच इतर आरोपींचा देखील शोध सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी दिली आहे.
अ, बदलापूर पूर्व शहरामध्ये माजी नगरसेवक एक आहेत. अ, त्यांना त्यांच्या क- मोबाईलवरती अश्लील व्हिडिओ पाठवून त्यांचे स्वतःचे एका महिलेसोबत अश्लील व्हिडिओ असल्याचे त्यांना पाठवून त्या व्हिडिओद्वारे ब्लॅकमेल करत पन्नास लाखाची मागणी आरोपींना केली होती. त्यामध्ये आम्ही अ, वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन, म्हणजे आमचे डी सी पी साहेब असतील, आमचे additional C P C P sir, joint C P sir आणि ह्यांना ही माहिती तात्काळ ज्यावेळेस गुन्हा दाखल झाला त्यावेळेस देण्यात आली. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही पुढे पी आय गज्जल साहेब असतील, आमचे क्राईमचे आरळीकर साहेब असतील, आम्ही सर्वांनी मिळून चार टीम तयार केल्या. वेळोवेळी ते अ, जे आहेत आरोपी अ, फिर्यादीकडे अ, मागणी करत होते की तुझे अश्लील फोटो तुझ्या नातेवाईकांना, तुझ्या घरच्यांना पाठवून अ, तुझी बदनामी करेल आणि तू तात्काळ त्यासाठी आम्हाला पन्नास लाख रुपये दे. तर आम्ही चार टीम तयार केल्या होत्या. वेळोवेळी वेगवेगळ्या भागामध्ये, कर्जत असेल, अ, अंबरनाथ असेल, पनवेल असेल, ह्या भागामध्ये टीम पाठवून फॉलोअप घेत होतो, परंतु आमच्या कार्याला यश येत नव्हतं. मग आम्ही थोडंसं त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषणाला सुरुवात केली की कुठून कोण येतात, कसे येतात, काय येतात, ह्याच्यावरून आम्ही तांत्रिक विश्लेषणाला सुरुवात केली. तांत्रिक विश्लेषणाला सुरुवात केल्यानंतर आम्ही एक टीम त्याच्यामध्ये आम्हाला विशाखापट्टणम किंवा त्या साऊथकडे भागात आम्ही रवाना केली आणि त्याच कालावधीमध्ये आम्हाला आरोपी ह्याच भागातले असल्याचे त्याच वेळेस बरोबर समजलं आणि आम्ही हे आरोपी सगळे ताब्यात तांत्रिक विश्लेषणाद्वारे घेतलेले आहेत. सदरचे अ, सर्व हे आहे हा जो प- आम्ही हा वरिष्ठांना तात्काळ माहिती दिली. आरोपी ताब्यात घेतल्यानंतर वगैरे आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार हा तपास केलेला आहे.
अ, सर, व्हिडिओ जो पाठवला होता तो खरा आहे का? अ, नगरसेवकांचं काय म्हणणं आहे की तो मॉर्फ वगैरे केलेला आहे, त्यांची काय तक्रार आहे नेमकी?
अ, त्याच्याबाबत ते म्हणतात की जे काय अ, झाले असेल किंवा केलं असेल त्याच्याबद्दलचं आम्ही अ, हे घेतलं नाही, परंतु इनिशिएटिव्ह असा घेतला की एखाद्या व्यक्तीची बदनामी एखाद्या महिलेसोबत अ, जे न असभ्य फोटो किंवा नग्न फोटो अस असणारे फोटो एखाद्या व्यक्तीला पाठवणे आणि त्याची बदनामी करणे हे चुकीचं होतं, म्हणून आम्ही त्याबद्दल इनिशिएटिव्ह घेऊन हा तपास केलेला आहे. आरोपी ह्याच भागातले आहेत, परंतु असं अ, त्यांचा काही उद्देश नाही आहे, परंतु आ- आरोपीकडं फिर्यादीकडे पैसे असल्याचं त्यांना माहिती आहे, ते ह्याच भागातले आहेत म्हणून त्यांनी तो प्रयत्न केला. आरोपींची अ, गुन्हेगारी हिस्ट्री आहे, त्यामधील अ, जो म, आरोपी जो आहे अक्षय जाधव म्हणून, अक्षय उर्फ बकरी जाधव आणि दीपक मधुकर वाघमारे यांचं शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये त्यांची अ, नोंद आहे. आणि जो दुसरा एक अ, तिसरा आरोपी आहे पुष्कर कदम, ह्याचे एन डी पी एस आंध्र प्रदेशमध्ये त्याच्यावरती केस दाखल आहे.